असं आहे की त्यांनी गाडी खरं असा पत्रकारावर हल्ला करणं उचित नाहीच आहे, परंतु आपल्याला दिलेलं स्वातंत्र्य जे आहे अशा मुक्तफळ उदाहरणाकरता दिलेलं नाही आहे. आपण काही जबाबदारीने विधानं केली पाहिजे, शेवटी एकांगी विचार करून चालणार नाही ना.
तर तोडफोडीला आपण समर्थन देत आहे का?
हा खरं नाही, मी सांगितलं नाही, तर समर्थन मी करत नाही. असं कुठलंही तोडफोड करून काही साध्य होणार नाही. परंतु असं आहे की शेवटी जनतेचा प्रक्षोभ जो आहे, रोष आहे, तो आपण का ओढून घेतो? आम्हाला दिलेलं व्यक्तिगत जे याचं वक्तव्य करण्याचं स्वातंत्र्य आहे आपल्याला, याचा अर्थ काही मुक्तफळ उधळण्याची तुम्हाला मुभा दिलेली नाही ना. आपण आपल्या दायऱ्यात राहिलं पाहिजे, म्हणजे मग असे प्रसंग उद्भवणार नाही.
आज मागणी
हे स्वतः पक्ष त्यांना सांभाळता आला नाही, पक्षाचे लोक स्वतःला म्हणजे जे पक्षाला सोडून गेले, काही आता हातात काही उरलेलं नाही, आता राहिलेली मंडळीसुद्धा राहतील का नाही अशी शंका आहे. पण मला हे सगळं फक्त हे मी म्हटल्याप्रमाणे आता हे वैफल्यग्रस्त झालेले आहेत, यांचं मानसिक संतुलन ढासळलेलं आहे असं माझं मत आहे.
वाळू धोरण आहे नवं, ते फसलेलं आहे, त्याच्या मोठ्या मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे असा आरोप त्यांनी केलेला आहे आणि तलाठी भरतीतही मोठ्या प्रमाणात आरोप झालेला आहे.
सहाशे ब्रा सहाशे रुपये ब्रास जे देण्याचं धोरण होतं ते फसलेलं आहे.
नाही, बाळासाहेब माझे मित्र आहेत, खरं म्हणजे तर त्यांची सातत्यानं जे काही जे बोलतात ते फार आपण गांभीर्याने घ्यायची आवश्यकता नाही आहे.
राष्ट्रपती
त्यामुळं एवढ्या मला वाटतं ते वैफल्यातून अशी विधानं करतात.
मराठा समाजाला आरक्षण दिल्याचं बोललं जात आहे, तर दुसरीकडे परत जरांगे पाटील आता उपोषणाला बसलेले आहेत, काय म्हणणार?
नाही, आता जो मला वाटतं की सरकारची जी भूमिका करायची होती ती आपण जवळजवळ त्या संदर्भातली सर्वेक्षणाची कार्यवाही पूर्ण केली आणि मला वाटतं मोठ्या प्रमाणात सगळ्या विभागातल्या लोकांनी ते आता तो ती माहिती आता उपलब्ध केल्यामुळे आता जो काही आपल्याला लागणारा जो डाटा आहे तो आता आरक्षणच्या आरक्षणाच्या संदर्भामध्ये टिकणारं आरक्षण देण्याबद्दल जी माननीय मुख्यमंत्र्यांची भूमिका आहे ती आता आपल्याला आपल्याला पूर्ण करता येईल. पण तत्पूर्वी जेवढ्या काही सवलती द्यायला द्यायच्या देण्यासंदर्भातली भूमिका होती ती आता अध्यादेशाद्वारे स्वतः माननीय मुख्यमंत्र्यांनी जरांगे पाटलांच्या हातात दिलेली आहे. आता कोणत्याही प प्रक्रियेला थोडा कालावधी दिला पाहिजे. तर माझी आपल्या माध्यमातून त्यांना एवढीच विनंती जरांगे पाटलांना की उपोषणाचा मार्ग आता त्यांनी स्वीकारू नये. सरकार सरकारनं तुम्हाला दिलेला क कमिटमेंट आहे आणि ते निश्चितपणे सरकार आपली दिलेली कमिटमेंट पूर्ण करणार आहे. असं आहे की माननीय देवेंद्रजी आमचे नेते आहेत, गृहमंत्री म्हणून अतिसक्षमपणे काम चाललेलं आहे. आता तुमच्या आपसातला काही जर दुर्दैवाने जी घटना घडली घोसाळकरांची, याच्या काही काही कुठल्या जातीयवादातून किंवा अन्य घटनेतून घडली नाही, ती व्यक्तिगत व्यक्तिगत पातळीवर घडलेली घटना आहे. अशा ज्या घटना घडतात त्याला काही गृहमंत्री थोडं आपण त्यांना दोषी देऊ शकतो. मला वाटतं राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था राखण्याचं काम उत्तम प्रकारे ते करतायत आणि आज कायद्याची कायद्याची ज्यांना कधी भीतीच वाटत नव्हती त्यांना आता ती भीती वाटायला लागली. म्हणून मला वाटतं आता जे विरोधक आरोप करतायत माननीय देवेंद्रजीवर, सरकारवर, त्यांनी मला वाटतं त्यांनी आता कायद्याच्या चाकूरीत राहिलं पाहिजे असं माझं त्यांना नम्र आव्हान आहे.
सर, काल निखिल
गेल्या दोन मागच्या काळामध्ये काही लोकांनी केलं होतं. आम्ही आता विभागाच्या वतीने अशा सगळ्या शासनाची बदनामी करणारे करण्याचा करणारे विधान जे लोक करतायत त्यांच्याविरुद्ध कायदेशीर कारवाई करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत.